श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा सोमवती अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या ही 30 डिसेंबरला आहे, ज्याला आपण दर्शवेळा अमावस्या असं देखील म्हणत असतो. ही अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या देखील असणार आहे. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान करण्याची परंपरा आहे. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते आपल्याला असं सांगितलं जातं. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करावेत. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढते. आणि त्याचबरोबर या सोमवती अमावस्येला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या सकारात्मक ऊर्जा आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होत असते. कारण का? कारण आपल्या मनामध्ये जे काही भाव चालू आहे ते जर आपल्याला परमेश्वरापर्यंत पाठवायचे असतील तर दिवा हा एक खूप छान माध्यम आहे. दिव्याच्या ज्योतीकडे बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये जे काही चालू आहे तर ते परमेश्वरापर्यंत आपोआपच पोहोचत असते. त्यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे, जेणेकरून जो काही शत्रू त्रास आपल्याला होत आहे तर तो शत्रू त्रास आपला सर्व संपेल, शत्रू नावालाही उरणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, संकट आहेत, अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला जर काही पितृदोषाचा त्रास होत असेल तर त्या पितृदोषातून सुद्धा आपल्याला सुटका मिळेल. जर आपल्या डोक्यावरती पितृदोष असेल तर आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबते, पतीची, घरांची प्रगती आपली होत नाही, अनेक अडचणी आपल्याला येत असतात, अनेक संकटही आपल्यासमोर येत असतात. त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहेत, ह्या ज्या सेवा आहेत तर ते करणं खूप खूप महत्त्वाचं सांगितलं जातं. आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावता येणार नाही. दिवा हा जो आहे तर तो वेगवेगळ्या प्रकारचा आपण लावत असतो. जसं की जर आपल्याकडे पितृदोष असेल तर आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावत असतो. आपण हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो, असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावतो आपण. तर अशाच पद्धतीने आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी हे जे 5 दिवे आहेत तर ते आपल्याला लावायचे आहेत. हे 5 दिवे आपल्याला कसे लावायचे आहेत, कुठे लावायचे आहेत आणि कशा पद्धतीने लावायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिला जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर देवी लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा लावा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्याच्या ठिकाणी पाण्याचे भांडे ठेवा आणि मुख्य दरवाजा उघडा ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरी येईल आणि दिवा आणि पाण्याने नकारात्मक ऊर्जा दूर होईल. सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्यावर हा दिवा लावा असं आपल्याला सांगण्यात येतं. त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. सोमवती अमावस्येच्या निमित्त घराबाहेर दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा पूर्वज अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गावर प्रकाश पडतो आणि यामुळे ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची अपेक्षा करतात. त्यामुळे सर्व सोमवती अमावस्या असेल किंवा इतर कोणती अमावस्या असेल त्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांच्या फोटोसमोर किंवा त्यांच्या चित्रासमोर आपल्याला तिसरा दिवा लावायचा असतो. असा हा दिवा घराच्या दक्षिण दिशेलाच आपल्याला लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा लावू शकता. चौथा जो दिवा आहे तर तो आपल्याला पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवता आणि पूर्वज यांचा वास असतो. अशा स्थितीत सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. आपली इच्छा असल्यास आपल्या देवतांसाठी तिळाच्या तेलाचा किंवा पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. असे केल्याने तुमचे दुःख दूर होतात आणि तुम्हाला देवांची कृपा प्राप्त होत असते. त्यानंतर पाचवा जो दिवा आहे तर तो आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेच्या कोपऱ्यात तुपाचा लावायचा आहे. असं म्हटलं जातं की या दिशेला देवांचा वास असतो. तुमचे घर धन आणि धान्याने भरेल, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि कधीही पैशांची चणचण भासणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे जे 5 दिवे आहेत तर ते लावायचे आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात हा दिवा लावावा. दिवा अंधार दूर करतो आणि सकारात्मकता पसरवतो. सोमवती अमावस्येला सूर्यास्त हा संध्याकाळी 5:34 होणार आहे. सूर्यास्तानंतर प्रदोष कालावधी सुरू होतो. या वेळेपासून सोमवती अमावस्येला दिवा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे 5 दिवे आहेत तर ते लावायचे आहे. त्यानंतर एक विशेष दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. घरातील दक्षिण दिशेला आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी हा दिवा लावायचा आहे किंवा आपल्या घरामध्ये माठ असतो, हंडा असतो तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा आपल्या पूर्वजांच्या नावाने लावू शकता. तर आता हा दिवा पूर्वजांसाठी कशा पद्धतीने लावायचा आहे, काय करायचं आहे? हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या मातीच्या पणतीमध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. तिळाचं नसेल तर मोहरीचं जे तेल असतं तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मोहरीच्या तेलामुळे आपल्या घरातील इडापिडा आणि दारिद्र्य नष्ट होण्यासाठी खूप लवकर मदत होत असते. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटच्या खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला त्या दिव्यात टाकायचे आहे. नंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला कुठेही तुम्ही घरामध्ये बसू शकतात आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा संध्याकाळी सोमवती अमावस्येच्या दिवशी लावायचा आहे. आणि तिथे हा दिवा लावल्यानंतर आपल्या पूर्वजांचं तिथे तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला पितृस्तोत्रमचं जे स्तोत्र आहे पितृंचं तर ते तुम्हाला तिथे पठण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेला असावी, कारण जे पितरांची दिशा आहे तर ती दक्षिण दिशा आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला पितरांसाठी हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. बाकीचे जे दिवे तुम्हाला सांगितलेले आहे तर ते सुद्धा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लावू शकता तुमच्या टायमिंगमध्ये, पण आता हा जो पितरांसाठी दिवा सांगितलेला आहे तर तो आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे सर्व उपाय आहेत किंवा हे सर्व जे दिवे आहेत तर ते सोमवती अमावस्येच्या दिवशी लावा. तुम्ही जितकं दीपदान करता तितकं त्याचे जे फायदे आहे, तितके त्याचे जे लाभ आहे तर ते आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतात. तर नक्की अशा पद्धतीने हे जे आपल्या घरामध्ये दिवे आहेत आपल्या पितरांसाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा यासाठी नक्की लावा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. जर बघा ज्यावेळेस आपण काही उपाय करतो ना त्यावेळेस ते उपाय चुकूनही कोणाला सांगायचे नसतात, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना ही आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे हे ते उपाय जे आहेत तर ते चुकूनही कोणाला सांगू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.